श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येकाला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे, पण गुरुचरित्र पारायण करणे प्रत्येकाला शक्य होत नाही. एखाद्याचं घरामध्ये छोटंसं बाळ आहे, वर्किंग वुमन असल्यामुळे त्यांना बाहेर जॉबसाठी जावं लागतं किंवा इतर काही कामांसाठी बाहेर जावं लागतं. तसेच गुरुचरित्र पारायणाचे काही नियम देखील सांगितले जातात, त्यामुळेच गुरुचरित्र पारायण करणे प्रत्येकालाच शक्य होईल असे नाही. तर मग यासाठी काय करावे? तर बघा, दिवसभरामधून 5 मिनिट किंवा 7 मिनिट असा वेळ द्यायचा आहे आणि आपल्याला एक छोटीशी सेवा करायची आहे की ज्यामुळे गुरुचरित्र पारायण करण्याचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होईल. गुरुचरित्र पारायण केल्यामुळे आपल्याला एखाद्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. तसेच गुरुचरित्राच्या वाचनामुळे कोणत्याही प्रकारची व्याधी, आजार दूर होतात आणि यामुळे मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये जर आपण ही सेवा केली तर नकारात्मक वातावरण नाहीसे होते आणि घरामध्ये आनंद, चैतन्य निर्माण होते. बघा, जर आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर गुरुचरित्रामधील हा अध्याय पठण करायचा आहे. पितृदोष व वास्तुदोष दूर होतो असे प्रभावी अनुभव येतात. तसेच विशिष्ट समस्यांवरती म्हणजेच लग्न, करिअर, तसेच आर्थिक अडचणी अशा विविध अडचणींवरती आपल्याला गुरुचरित्राच्या वाचनाने मात करता येतो आणि आपल्याला सकारात्मक अनुभव देखील पाहायला मिळतात. आपल्या कुंडलीमधील नक्षत्र, ग्रहदोष, प्रारब्ध दोष यावरती हे वाचन हे अत्यंत उपायकारक ठरते असे जाणकार सांगतात. तर आपल्याला गुरुचरित्रामधील एक अध्याय पठण करायचा आहे, तसेच एक श्लोक देखील आहे, तो देखील तुम्ही पठण करू शकता. तुम्हाला यापैकी कोणती सेवा सोपी वाटत असेल ती सेवा तुम्ही करू शकता. यासाठी आपल्याला जास्त काही वेळ द्यायची गरज नाही. हा जो श्लोक आहे तो 11 वेळा पठण करायचा आहे आणि जर तुम्हाला दिवसातून एकदा जरी वेळ मिळाला तर तुम्ही हा अध्याय पठण करू शकता. तुम्हाला जी सेवा सोपी वाटेल ती सेवा तुम्ही करू शकता. आता कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला गुरुचरित्रामधील 9वा अध्याय पठण करायचा आहे. तर हा 9वा अध्याय पठण करण्यासाठी जास्त काही अवघड नाही आणि त्यासाठी आपल्याला वेळसुद्धा फारसा लागणार नाही. ही सेवा घरामध्ये कोण कोण करू शकतं? तर बघा, घरामध्ये जी पण स्त्री पुरुष असतील, आजी आजोबा असतील किंवा वाचन करता येणारी तुमची मुलं असतील, कोणीही ही सेवा करू शकतो. गुरुचरित्रामधील हा अध्याय पठण करताना एक वेळ आपल्याला निश्चित करायची आहे. जर तुम्ही सकाळी पठण करत असाल तर तुम्ही सकाळी पठण करा किंवा तुम्हाला संध्याकाळी वेळ मिळत असेल तर तुम्ही संध्याकाळी देखील पठण करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30ची जी वेळ आहे तर त्या वेळेमध्ये हा अध्याय पठण करायचा नाही, कारण ही वेळ ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते आणि अगदी आजपासून देखील तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. तुम्ही 21 दिवसांची सेवा करू शकता किंवा मग तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. 11 दिवसांची देखील सेवा असते, ती तुम्हाला शक्य असेल ती देखील तुम्ही करू शकता. प्रत्येकाने आपल्या वेळेनुसार सेवा करण्याचं निश्चित करा आणि किती दिवस सेवा करणार आहोत ते देखील आपण स्वतःच निश्चित करायचं आणि सेवेला सुरुवात करायची आहे. गुरुचरित्रातील 9व्या अध्यायाचे जर आपण पठण केले तर आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे संपूर्ण पुण्यफल प्राप्त होते. आपल्या घरामध्ये कसलीच कोणतीच कमतरता भासत नाही. आता 21 दिवसांची सेवा करायची असेल तर 20 तारखेपासूनच या सेवेला सुरुवात केली पाहिजे. आता तुमच्या आयुष्यामध्ये जी काही संकटे, अडचणी, अडथळे येत असतील तर ते देखील या सेवेमुळे दूर होतात. आणि बघा, आता ही सेवा जी आहे ती कंटिन्यू करायची आहे का? जर तुम्हाला मध्ये मासिक धर्म आला किंवा एखाद्या घरामध्ये जर सुतक पडलं तर त्या काळामध्ये ही सेवा करायची नाही. त्यानंतर जेव्हाही तुमचा मासिक धर्म संपेल त्यावेळेस तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. 5 दिवसानंतर पुढे कंटिन्यू ही सेवा तुम्ही चालू ठेवू शकता. गुरुचरित्रामधील 9वा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. बघा, बऱ्याच महिला आणि पुरुष 9 गुरुवारचे स्वामींचे व्रत देखील करतात.
किंवा 11 गुरुवारचे व्रत देखील करतात. तर तुम्ही त्या सेवा करत असाल तरी देखील या अध्यायाचं पठण आपल्याला करायचंच आहे. या सेवेसाठी जास्त काही वेळ लागत नाही, पण तुम्ही एकदा सेवेला नक्की सुरुवात करून बघा. स्वामी महाराज ती सेवा बरोबर आपल्याकडून पूर्ण करून घेतात. खरं तर आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी, अडथळे, संकट असतात आणि ते काय आपला पिछा सोडायचं नाव घेत नाहीत. एक संकट संपलं की दुसरं संकट समोर उभंच असतं. आपण बरेचसे उपाय करतो, परंतु त्याचा आपल्याला काही फायदा देखील होत नाही. पण बघा, आपण जेव्हा अशा सेवा करून काही उपाय करतो ना, तर ते उपाय नक्कीच प्रभावी ठरत असतात. मग तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती तुम्ही स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना सांगू शकता आणि मग या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. आणि बघा, तुम्ही अनुभव घ्या, नक्कीच तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या घरावरती कोणतेही संकट येणार नाही, मुलांचे देखील प्रगती होईल. बऱ्याच स्वामी भक्तांचं हे म्हणणं आहे बघा, मी स्वामी महाराजांसमोर बरेच वेळा रडले आहे, भांडले आहे, तरी देखील स्वामी महाराज माझी इच्छा का पूर्ण करत नाही? आता खरं सांगायचं झालं तर बघा, एखादं छोटंसं बाळ आपल्या आईकडे खूप हट्ट करत असतं, मला ही गोष्ट हवी आहे. त्याचप्रमाणे आपली आई आपल्याला जे योग्य आहे तीच आपल्याला देत असते, अयोग्य गोष्टी आपल्याला ती देत नाही. अगदी सेम तसं स्वामी महाराज आपल्यासाठी ज्या गोष्टी योग्य आहे त्याच गोष्टी देतात, म्हणजे त्याच इच्छा आपल्या पूर्ण करतात. तुमच्यासाठी जे योग्य आहे ते नक्कीच स्वामी माऊली तुम्हाला देतील. त्या गोष्टीसाठी थोडा उशीर लागेल, पण ती गोष्ट तुम्हाला नक्कीच भेटेल. एखादी मुलगी जेव्हा पहिल्यांदा चपाती बनवते तेव्हा ते त्याचा वाकडा तिकडा असा नकाशा का होईना येतो, परंतु आई ही चपाती छान झाली असं तिला सांगते, सुंदर देखील म्हणते. तसंच आपल्या स्वामी माऊलींचं सेम आहे. आपण मोडकी तोडकी का होईना सेवा केली तर स्वामी माऊली ती प्रेमाने स्वीकारतात. परंतु तुम्ही सेवा करायला सुरुवात करा आणि ती सेवा मनापासून करा. बघा, तुमची इच्छा, मनोकामना, तुमचे स्वप्न नक्कीच स्वामी महाराज पूर्ण करतील. ज्यांच्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण केले जाते अशा महिला पुरुषांना अनेक अनुभव देखील आलेले आहेत आणि अगदी थरारक असे अनुभव आलेले आहेत. तुम्हाला जर असे अनुभव अनुभवायचे असतील तर गुरुचरित्रामधील 9वा अध्यायाचं पठण जरूर करा आणि ज्यांना शक्य होत असेल त्यांनी आवर्जून गुरुचरित्र पारायण देखील पठण करू शकता.
तसेच जर गुरुचरित्र पारायण पठण करणे शक्य नसेल किंवा 9वा अध्याय पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केले तरी देखील चालेल. फक्त हे करण्या अगोदर तुम्ही तुमच्या देवघरासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करा किंवा तिळाच्या मोहळीच्या तेलाचा दिवा जो आहे तो प्रज्वलित करू शकता. पण बघा, आपण जी पण सेवा करतो ती अग्नीच्या साक्षीने केली पाहिजे, त्यामुळे देवघरामध्ये दिवा प्रज्वलित केला पाहिजे. तुम्ही जरी या अध्यायाचे श्रवण करत असला तरी देखील देवघरामध्ये तुम्हाला दिवा हा प्रज्वलित केलाच पाहिजे. आता हे सगळं करणं किंवा ह्या सेवा करणं ज्यांना शक्य होत नाही त्यांनी एकश्लोकी गुरुचरित्र पारायण केलं तरी चालेल, पण हा दिवसातून कमीत कमी 11 वेळा याचं पठण केलं गेलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही एक वेळ निश्चित करा की तुम्हाला सकाळी सेवा करायची आहे किंवा सायंकाळी सेवा करायची, आणि कोणीही ही सेवा केली तरीही चालेल. ज्यांना 52 अध्याय मोठे गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नसेल तर त्यांनी हा एकश्लोकी जे मंत्र आहे तो अगदी मनापासून श्रद्धेने रोज पठण करावा, तर दत्त महाराज नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील. तर बघा, इथे एकश्लोकी गुरुचरित्राचा जो मी श्लोक आहे तो स्क्रीनवरती दिला आहे. तर हा श्लोक जो आहे तो दिवसातून रोज आपल्याला 11 वेळा किंवा ज्याला जमेल त्यांनी 108 वेळा पठण करायचा आहे. या एका श्लोकामध्ये गुरुचरित्र पारायणाचा संपूर्ण सार आहे, त्यामुळे ह्या एका श्लोकामुळे गुरुचरित्र पारायणाचे संपूर्ण फळ मिळत असते. म्हणून हा श्लोक आपल्याला रोज म्हणायचा आहे. रोज 21 दिवस किंवा 11 दिवस तुम्हाला जसे योग्य वाटेल किंवा जसा वेळ असेल त्यानुसार तुम्ही हा श्लोक पठण करायचा आहे. तो आपल्याला रोज पठण करायचा आहे किंवा मोबाईलवरती श्रवण केला तरी देखील चालेल. आता बघा, भरपूर अशा महिला किंवा पुरुष गुरुचरित्र संक्षिप्त असे जे पारायण आहे ते देखील करतात, पण त्या सेवेसाठी देखील 1 किंवा 1.5 तास तरी लागतोच. ते तुम्हाला खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही एकश्लोकी गुरुचरित्र पठण करू शकता. आपण ही सेवा करण्या अगोदर स्वामी महाराजांच्या मठामध्ये किंवा दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये जायचं आहे. एक नारळ घ्यायचा आहे, थोडीशी खडी साखर घ्यायची आहे आणि ती आपण स्वामी महाराजांच्या समोर ठेवायची आहे. खडी साखर आणि नारळ ठेवताना आपण कोणती सेवा करणार आहोत आणि कोणती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण या सेवेला सुरुवात करणार आहोत ही सांगायचे आहे आणि नंतर तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. तसेच स्वामी महाराज यांना सांगायचं आहे की ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. बघा, तुमची देखील इच्छा नक्कीच पूर्ण होईल. चला तर मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.
करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.